मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. सो चॅनलवरतीच नवीन असाल तर पहिल्यांदा व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला, कारण मी असे महत्त्वपूर्ण आणि अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. मित्रांनो, खरं तर आजचा विषय काय आहे तो तुमच्या लक्षात आलेला आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न दवडता मी डायरेक्ट आपल्या मुद्द्याला हात घालणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हे कधी नवं एका विशिष्ट पातळीवरती किंवा एका विशिष्ट माध्यमातून आर्थिकतेतून आणि सगळ्याच गोष्टींच्या उन्नतीतून एक समृद्ध असं महाराष्ट्र राज्य होतं. एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये सुवर्ण कलश ज्यावेळेस महाराष्ट्राचे सर्व पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस महाराष्ट्राचा सुवर्ण कलश आणला त्यावेळेस महाराष्ट्र हा सर्व गुणसंपन्न आणि सर्व धनसंपन्न सुद्धा हा महाराष्ट्र होता. परंतु या महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती जर लक्षात घेतली तर तो महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक तयार झालेला आहे. कारण ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये किंवा एकूणच सरकार राज्यात एकूणच देशामध्ये ज्यावेळेस संविधान निर्माण झालं, संविधान निर्माण झाल्यानंतर ज्यावेळेस आरक्षणाची गोष्ट सांगण्यात आली होती त्यावेळेस एका महाराष्ट्रातला एक विशिष्ट समाज जो त्यावेळेस खूप डोमिनंट समाज होता, जो खूप त्या त्यावेळेचा जो काही पॉवरफुल समाज होता तो मराठा समाज, त्यांनी सांगितलं की आम्हाला आरक्षण नकोय, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, कारण आमच्याकडे जे काय आहे ते आरक्षणापेक्षाही जास्त आहे. असा त्यावेळेसचा जो काही तत्कालीन समाज त्यांचा मराठा आरक्षणाबद्दल बोलला, पण तोच समाज आज आरक्षणासाठी मोर्चे काढतोय. तोच समाज आज आरक्षणासाठी आम्हाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मधून घ्या आणि आम्हाला ओबीसी मधून घेतल्यानंतर आमच्या गुणवत्तेला कुठेतरी वाव मिळेल असं सांगणारा हाच ओबीसी समाजामधला घटक कुणबी म्हणून जे समोर येत आहेत तेच महाराष्ट्रातले सर्व पॉवरफुल असे समाज असलेला आणि पॉवरफुल अशी जात म्हणून जी सगळीकडे प्रसिद्ध आहे ती मराठा समाज. मराठा समाजाने आपल्या आरक्षणासाठी लढाई केल्यानंतर दोन नंबरला महाराष्ट्रामध्ये जो समाज आहे, जो लोकसंख्येच्या बाबतीत आहे आणि बाकी कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत घेतला तरी तो दोन नंबरला येईल, तो म्हणजे धनगर समाज. धनगर समाजाचं एन टी सी मध्ये त्यांना साडेतीन टक्क्याचं आरक्षण ज्यावेळेस ओबीसी मधून देण्यात आलेलं होतं, परंतु धनगर समाज हा असा समाज आहे जो रानो माळ मेंढपाळ मेंढ्या घेऊन तो हिंडणारा फिरणारा समाज आहे, आज विखुरलेला समाज आहे आणि धनगड आणि धनगर असा त्या समाजाचा झालेला नामोल्लेख या दोन र आणि ड च्या फरकामुळं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला एस टी या प्रवर्गातून आरक्षण न मिळता त्यांना एन टी सी म्हणून ओबीसी मध्ये टाकण्यात आलं. परंतु याच एन टी सी मधून आम्हाला एस टी मध्ये जायचंय आणि यासाठी महाराष्ट्रभर अनेक ठिकठिकाणी उपोषणं सुरू झालेली आहेत. म्हणजे धनगर समाज आता पेटून उठलेला आहे का तर हे शंभर टक्के खरं आहे. धनगर समाज हा पेटून उठलेला आहे आणि धनगर समाजाची एकूणच सगळी जडणघडण, एकूणच सगळी बांधणी आता महाराष्ट्रातले अनेक उपोषण करते त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. एक बोराडे म्हणून जे जालनामध्ये त्यांनी सध्या धनगर समाजासाठी आरक्षण त्या ठिकाणी चालू केलेले आणि त्यांच्यासोबत लढवय्ये अनेक सारे उभे, ते आता मुंबईला जाण्याच्या सुद्धा मार्गावरती. त्याचप्रमाणे घनश्याम बापू हाके यांनी हा लढा आपल्या हातात घेतल्याचं त्यांनी जो ठरवलेले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपली ही एक दौरा काढायचा आणि धनगर समाजाला एकत्र करायचं आणि धडक द्यायची, जशी मराठा समाजाने दिली तशी दिल्ली मुंबईत जाऊन धडक द्यायची आणि आपलं आरक्षण आपण आपल्या हक्काचं मिळवायचं. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोम अशी झालेली आहे मित्रांनो की बंजारा समाज हा समाज आता एस टी मध्ये जाण्याचा विचार करतोय किंवा एस टी मध्ये आम्ही हैदराबाद गॅझेटमध्ये आमचं एस टी मध्ये आहे असं सांगतोय. आणि ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट केला ती सगळी लोक आज बंजारा समाजाला एस टी मध्ये घ्या असं म्हणतात. परंतु जो एन टी सी मधून जो एन टी सी मध्ये साडेतीन टक्क्याच्या आरक्षणामध्ये जो राहिलेला धनगर समाज आहे त्याची लोकसंख्या लक्षणीय आहे, त्याची अनेक गोष्टी अडचणी, त्यांच्या सगळ्या गोष्टी, या सगळ्यातून धनगर समाजाला मात्र कुठेही एस टी मध्ये घ्या असं कुठलाही यातला नेता म्हणताना दिसत नाही. धनगर समाजाचा एक लोक धनगर समाजाचा एक आता एक नेता ओबीसीचा महा मोरक्या म्हणून समोर आला, ते म्हणजे लक्ष्मण हाके. परंतु या लक्ष्मण हाकेने ज्या पद्धतीनं ओबीसी आणि बीड जिल्हा बीड जिल्हा आणि त्या तिथलंच तत्कालीन राजकारण त्यांनी हाकण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कुठेही एस टीच्या आरक्षणाबाबत एस टी मध्ये आम्ही आहोत आणि आम्हाला एस टी मध्ये जायचंय, धनगर आरक्षणाबाबत चकार शब्द इथे काढायला तयार नाहीत. ज्या बंजारा समाजाचा कुठेही काही संबंध नसताना तो बंजारा समाज आज लाखोनी रस्त्यावर उचलला आणि त्याच्यानंतर बीड मधल्या अनेक लोकांनी त्या बंजारा समाजाचं नेतृत्व केलं आणि बीड मधले अनेक आमदार बोलायला लागले की त्यांना एस टी मध्ये न्या. पण जो धनगर समाज कित्येक वर्ष बोलतोय, जो धनगर समाज कित्येक वर्ष आपले अर्थ हात तुमच्या समोर उभे करतोय, त्या धनगर समाजाला मात्र कुठल्याही प्रकारे या लोकांनी सपोर्ट काल पण केला नव्हता, आज पण केला नाही, ते उद्याही करणार नाहीत. सरकारी फसवय देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला आरक्षण देईल, परंतु तेही आरक्षण मिळालेलं नाही. आणि आता बंजारा समाजाच्या एसटीतल्या एंट्रीमुळे मला वाटतं धनगर समाजाच्या आरक्षणाचा पूर्णपणे खोळंबा झालेला आहे. आता धनगर समाज लढेल तरच तो मिळवेल, नाहीतर धनगर समाजाला आरक्षण मिळणं म्हणजे खूप मोठी कठीण गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं नक्की कमेंट्समध्ये व्यक्त करा आणि आपलं बोल की भावा ही मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.